गंगाखेड शहरातील रेल्वे उड्डाणपुलाचं काम लवकर चालू करण्याची मागणी. अर्थसंकल्प मार्च दोन हजार चोवीस रेल्वे सुरक्षा अंतर्गत डॉक्टर आंबेडकर चौक, गंगाखेड तहसील जवळील कोद्री अकोली रोडवर उड्डाणपूल मंजूर करून टेंडर केलाय. सद्यस्थितीत शहर व तालुका प्रचंड प्रमाणात विस्तारित झाला आहे. त्यातून दळणवळण प्रचंड वाढलं असल्यानं अनेक वेळा वाहतुकीची कोंडी होते. डॉक्टर आंबेडकर चौकाच्या दक्षिणेकडे शहराचा चाळीस टक्के भाग वाढलाय. त्यातच तालुक्यातील ग्रामीणचा सत्तर टक्के भाग इकडेच आहे. विशेष बाब म्हणजे या भागात तहसील, दोन्ही न्यायालय, रजिस्ट्री ऑफिस, मोजणी ऑफिस, पंचायत समिती, शिक्षण विभाग, उपविभागीय अधिकारी कार्यालय, उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालय, जायकवाडी कार्यालय, गंगाखेड तालुक्यातील दोन नामांकित महाविद्यालय व पंधरा दर्जेदार विद्यालय आहेत. महाविद्यालय आणि शाळेतील हजारो विद्यार्थी याच परिसरातून ये जा करतात. परिणामी दळणवळण जीवघेणे झालंय. अपघाताचं प्रमाण वाढलंय. दिवसभरातून पस्तीस ते चाळीस वेळा रेल्वे गेट बंद होतं. परिणामी तासन तास वाहतूक खोळंबते. अनेक वेळेला आजारी व अपघाती पेशंटला आपले जीव गमवावे लागले. प्रसंगी तालुक्यातील नागरिकांच्या तीव्र भावना लक्षात घेता रेल्वे उड्डाणपूल लवकरात लवकर करण्यात यावा यासाठी शहरातील नागरिकांनी तहसीलदार यांची भेट घेऊन निवेदन दिलंय.
शहराच्या सर्वांगीण विकासासाठी साठी या गंगाखेडमध्ये रेल्वे उड्डाणपूल मंजूर झाला असं आम्हाला कळालं. त्याचं टेंडरही निघालं, अगदी मंजूर आहे, परंतु काही व्यक्तींच्या महत्त्वाकांक्षेमुळं हा उड्डाणपूल होत नाही असं आम्हाला कळलं आणि त्यामुळं लक्ष्मणजी लटपटे आमचे आ, मुंडे यांच्या नेतृत्वाखाली आज आम्ही पक्षविरहित या ठिकाणी माननीय तहसीलदार साहेबांना निवेदन दिलं. आणि इथं एवढी मोठी गर्दी एरवी का असणे, काही लोकांचं असं मत आहे की रेल्वे दुसऱ्या बाजूनं मंजूर झालेली आहे त्यामुळं आपल्याला काही आता गरज नाही, पण असं नाही. शहराची एवढी मोठी रहदारी वाढलेली आहे, एवढ्या मोठ्या रहदारीमध्ये या ठिकाणी असणारे ट्रॅक्टर्स हे एक एक तास या ठिकाणाहून जायला बाहेर निघायला मुश्किल होत आहे. म्हणून शहराच्या सुरळीत होण्यासाठी गंगाखेड शहर हे सुशोभित दिसण्यासाठी हा उड्डाणपूल होणं आवश्यक आहे. त्यामुळं आपल्याला विनंती आहे आम्हाला की काही नेत्यांना की हा पूल तात्काळ झालेला आहे, मंजूर आहे, तो पूर्णत्वास न्यावा अशी आम्ही विनंती करतो.
अर्थसंकल्प दोन हजार चोवीसमध्ये रेल्वे उड्डाणपूल मंजूर झालेला आहे. गंगाखेड शहराचा आणि तालुक्याचं विस्तारीकरण इतकं फार मोठं वाढलेलं आहे. गंगाखेड शहराचा चाळीस टक्के भाग दक्षिणेकडे आहे, ग्रामीण भाग जवळपास सत्तर टक्के आहे. या शहराच्या दृष्टीनं दोन महत्त्वाची नामांकित महाविद्यालय आणि जवळपास पंधरा विद्यालय आहेत. हजारो विद्यार्थ्यांना या परिसरातून रोज ये जा करावं लागते. याच भागामध्ये शासनाचे सर्व शासकीय कार्यालय आहेत, नगरपालिका आहे, पंचायत समिती आहे, तहसील आहे, दोन न्यायालय आहेत, डी वाय एस पी साहेबाचं कार्यालय आहे, रजिस्ट्री ऑफिस आहे. म्हणजे शहराच्या दळणवळणाचा अत्यंत महत्त्वाचा भाग आहे. दिवसभरातून जवळपास तीस ते पस्तीस वेळेला रेल्वे गेट लागतो आणि अनेक वेळेला एखादा आजारी पेशंट असेल किंवा गरोदर महिला असेल तर डॉ दवाखान्यात नेतेवेळी त्रास होतो, अनेक जणांना प्राण गमावा लागलाय. हा महत्त्वाकांक्षी प्रकल्प नामदार गडकरी साहेबांनी गंगाखेड शहरासाठी मंजूर केला. त्यामध्ये इथले विद्यमान आमदार गुट्टे साहेब यांनी पण त्यासाठी खूप चांगले प्रयत्न केले. हा प्रकल्प पूर्णत्वास नेण्यासाठी कुणी यामध्ये राजकारण न करता शहराच्या दृष्टीनं हा महत्त्वाचा प्रकल्प पूर्ण होण्यासाठी आज गंगाखेड रेल्वे उड्डाण पूल समितीच्या वतीने हे निवेदन दिलेलं आहे तहसीलदार मॅडमला. निश्चितच भविष्यात याचा सकारात्मक विचार व्हावा आणि लवकरात लवकर हा उड्डाणपूल पुलाचं काम सुरू व्हावं ही एक अपेक्षा आहे.
Loknayak News करता गुणवंत कांबळे, गंगाखेड, परभणी.
Loknayak News.